26 जानेवारी प्रजासत्ताक दिन व भारतीय संविधान सन्मान महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा. शिंगणापूर, तालुका करवीर येथे 26 जानेवारी 76वा प्रजासत्ताक दिन व अमृत महोत्सव निमित्त भारतीय बौद्ध महासभा शाखा तालुका करवीर, अंधश्रद्धा निर्मूलन समिती तालुका करवीर आणि राजर्षी शाहू विद्यानिकेतन जिल्हा परिषद कोल्हापूर यांच्या वतीने शालेय अंतर्गत निबंध स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. स्पर्धा लहान गट व मोठा गट अशा दोन गटांमध्ये पार पडल्या. बक्षीस वितरण राजर्षी शाहू विद्यानिकेतन शिंगणापूर येथे करण्यात आले. प्रथम शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना कोळी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन व भारतीय संविधान या विषयावर विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी निबंध स्पर्धेचे बक्षीस वितरण शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना कोळी, अंधश्रद्धा निर्मूलन समिती जिल्हा प्रधान सचिव, भारतीय बौद्ध महासभा तालुका करवीरचे अध्यक्ष संजय सुळगावे, शाळा व्यवस्थापन अध्यक्ष संदीप ढाले, ग्राम महसूल अधिकारी डोंगरे मॅडम, संजय बुटाले यांच्या हस्ते प्रमाणपत्र व पुस्तक देण्यात आले. तसेच सर्व सहभागी विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले. स्पर्धेमध्ये एकूण 40 विद्यार्थ्यांनी भाग घेतला होता. स्पर्धेचा निकाल: मोठा गट प्रथम क्रमांक सोनाली अमित जाधव, इयत्ता नववी. द्वितीय क्रमांक दिव्या दीपक जाधव, इयत्ता आठवी. तृतीय क्रमांक मदिना फकरुद्दीन सुतार, इयत्ता आठवी. उत्तेजनार्थ साक्षी बाबासो पाटील. लहान गट प्रथम क्रमांक अनुराधा संभाजी पवार, इयत्ता सातवी. द्वितीय क्रमांक आकांक्षा धनाजी माने, इयत्ता सातवी. तृतीय क्रमांक अनिरुद्ध दीपक भोसले, इयत्ता सहावी. या कार्यक्रमात संतोष सनगरे, सबनम शेख, विजया दिंडे, स्नेहल कुंभार, करीमचंद्र खर्डे, पुष्पा कोळी, SR Bhende तसेच शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, माजी विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. वरील कार्यक्रमाचा उद्देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारातून साकारलेले भारतीय संविधान प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवणे आवश्यक आहे. या हेतूने निबंध स्पर्धेचे आयोजन आयु संजय सुळगावे यांनी केले. BSI न्यूजसाठी संतोष भुयेकर, कोल्हापूर.